डॉक्टर म्हणून पण की इतके सुंदर रिझल्ट सनेजच्या प्रॉडक्टचे मी स्वतः घेत तर आलोच होतो, परंतु हा एक अतिशय ट्रिमेंडस रिझल्ट मी आत्ता घेतला आहे, म्हणून मी शेअर करतो की कुठल्याही आजारामध्ये तुम्ही जर व्यवस्थित मेडिस मेडिसिन किंवा आपले प्रॉडक्ट जर मेडिकल प्रॉडक्ट व्यवस्थित जर तुम्ही दिले तर कुठल्याही आजाराला, जर कॅन्सरसारख्या आजाराला आपण थोपवू शकतो, थांबवू शकतो, तर कुठल्याही इतर इतर त्याच्यापुढे बाकीचे आजार अगदी किरकोळ आहे, तर आपण कुठल्याही आजाराला थांबवू शकतो. त्यामुळे ट्रस्ट ठेवा की खूप चांगले प्रॉडक्ट आहेत, अतिशय सुंदर रिझल्ट आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक प्रॉडक्ट हे प्रत्येक टेस्टमधून बाहेर पडलेलं आहे. आता मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या येत आहेत, खूप सारे प्रॉडक्ट येत आहेत, पण प्रत्येक प्रॉडक्टबद्दल मी बोलू शकत नाही, पण जे मी वापरलं आहे, जे मी अनुभवलं आहे आणि जे मी पेशंटमध्ये वापरले, पेशंटचे फीडबॅक घेतलेत, रिझल्ट घेतलेत, तर त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असे मी रिझल्ट घेतलेले आहेत. ह्या व्हिडिओबरोबर मी तुम्हाला आलेला पहिला रिपोर्ट आणि लास्ट रिपोर्ट हे दोन रिपोर्ट पण शेअर करतो. माझी इच्छा आहे आणि प्रामाणिकपणे अतिशय सांगतो, जरी एक डॉक्टर असेल पण अतिशय सुंदर प्रॉडक्ट सनेज ह्या कंपनीनं आपल्यासाठी सर्वांसाठी बनवलेत. सर्वांनी त्याचा योग्य ठिकाणी योग्य जर वापर केला तर निश्चितच आपलं लाईफ निरोगी, सुंदर आणि छान असेल, ह्यात काही शंका नाही. आणि यासाठी मी विशेष thanks आणि विशेष धन्यवाद देऊ इच्छितो माझे जे सिनियर आहेत की ज्यांनी मला ह्याच्यामध्ये सुरुवातीला समजून सांगितलं, त्यात वनिता गुंजाळ मॅडम असतील, पूनम खांडरे मॅडम असतील, मिनल कुलकर्णी मॅडम असतील आणि आपल्या सगळ्यांचे जे महागुरू आहेत की बिग बॉस ज्यांना आपण म्हणतो ते माननीय डॉक्टर अशोकजी तोडमल सर आणि छगनजी राठोड सर, आपले प्रॉडक्ट मॅनेजर सावंत साहेब, सर्वांना मी मनापासून अगदी धन्यवाद देतो. Thank you so much. तुम्ही पण हे प्रॉडक्ट बिनधास्त वापरा, फक्त पेशंटची प्रॉपर हिस्ट्री घ्या, पेशंटला पूर्वीच्या काही गोळ्या चालू आहेत का त्याचा एक पेशंटकडनं माहिती घ्या आणि त्यानंतर आपल्या कंपनीचे पण डॉक्टर आहेत बिराजदार मॅडम, किंवा तुम्हाला वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हे सगळं हिस्ट्री प्रॉपर सांगून हे प्रॉडक्ट तुम्ही देऊ शकता आणि खूप छान रिझल्ट येतील. Thank you, धन्यवाद. Thanks once again Chhaganji Rathod sir आणि doctor Ashokji Todmal sir. Thank you so much.